डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात आणि पुढील महत्त्वाचा हवामान अंदाज देणार आहे. आपण समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये बघतो की एक प्रभावशाली अशा प्रकारचा डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये येण्याची शक्यता आहे. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला पाऊस असला तरी दक्षिण भारतातील पाऊस कमी झाला आहे. गेले अनेक दिवस महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती होती, ती आज थोडी कमी झाली आहे. आपण बघितलं की ही ढगाळ परिस्थिती आता कमी होते आणि लगेचच ढगाळ परिस्थिती देखील तयार होणार नसल्यामुळे महाराष्ट्रात थंडीचं प्रमाण वाढण्यास अनुकूल स्थिती निर्माण होते आहे. एकतीस डिसेंबरला skaymet ने पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण या विभागात पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. त्याचबरोबर एक जानेवारीला देखील पावसाचा अंदाज skaymet ने वर्तवला आहे. उत्तर भारतात डब्ल्यू डी आणि दक्षिण भारतात कमी दाब अशी परिस्थिती निर्माण होत असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये दोन तारखेला पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे. पाच तारखेपर्यंत ढगाळ परिस्थिती राहील. जानेवारीच्या सुरुवातीलाच महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण किंवा ढगाळ परिस्थिती असल्यामुळे जानेवारीत थंडीचा प्रभाव कमी राहण्याची शक्यता सुरुवातीला आहे. E C M W F मॉडेलनुसार आपण जर बघितलं तर महाराष्ट्रात कुठलीही पावसाची शक्यता नाही. दोन्ही समुद्रात पावसास अनुकूल वातावरण तयार होईल. मात्र E C M W F मॉडेलनुसार महाराष्ट्रात दोन तारखेपर्यंत पावसाचा कुठलाही अंदाज नाही. जी एफ एस मॉडेलने मात्र महाराष्ट्रात जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात म्हणजे आठ तारखेपासून पावसाची शक्यता वर्तवली आहे. जी एफ एसच्या अंदाजावर आपण फारसा विश्वास करत नाही. जोपर्यंत हे वातावरण E C M W F model दाखवत नाही तोपर्यंत आपण यावर विश्वास ठेवणार नाही. मात्र जानेवारीमध्ये थोडंफार पावसाळी वातावरण पहिल्या दुसऱ्या आठवड्यात तयार होऊ शकतं असा मात्र नक्कीच अंदाज आहे. आपण जी एफ एस मॉडेलने सुरुवातीला अंदाज बघणार आहोत. आठ तारखेपर्यंतचा हा अंदाज आहे. आठ जानेवारीच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरणाचे संकेत जी एफ एस मॉडेलने दिले आहेत. E C M W F मॉडेलचा अंदाज जर आपण बघितला तर दोन तारखेपर्यंतचा हा अंदाज आहे आणि या अंदाजामध्ये आपण बघतो की एक कमी दाबाची शक्यता अरबी समुद्रामध्ये असून हिचा काही महाराष्ट्रावर परिणाम होईल का हे आपल्याला बघावं लागेल. परंतु एक शक्यता अशी वाटते की दोन तारखेपर्यंत जरी ई सी एम डब्ल्यू मॉडेलने पाऊस दाखवला नसला तरी त्यानंतर पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं, कारण दोन्ही समुद्रातील सिस्टम या भारताच्या दिशेने सरकत आहेत. आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये हलकी ढगाळ परिस्थिती प्रवेश करत असली तरी महाराष्ट्रातील ढगाळ परिस्थिती बऱ्यापैकी आता कमी झाली आहे. त्यामुळे थंडीचं प्रमाण वाढण्यास अनुकूल स्थिती निर्माण होते आहे.
आज विदर्भामध्ये तेरा अंश सेल्सिअसपर्यंत तापमान असल्यामुळे आणि इतरत्रही सोळा ते पंधरा अंश सेल्सिअस तापमान असल्यामुळे थंडी बऱ्यापैकी जाणवते आहे. थोड्याफार फरकाने या थंडीचं प्रमाण उद्या कमी राहण्याची शक्यता आहे. एकूणच आपण दोन जानेवारीपर्यंत जरी अंदाज बघितला तरी दोन जानेवारीला थंडीचं प्रमाण महाराष्ट्रामध्ये कमी राहणार आहे. याचाच अर्थ महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते, परंतु तीस एकतीस तारखेपर्यंत मध्यम स्वरूपाची थंडी राहील. जानेवारीची सुरुवात मात्र कमी थंडीची असण्याची शक्यता आहे. पुढील दहा दिवस तरी सध्या महाराष्ट्रामध्ये कोणत्याही प्रकारच्या पावसाचा अंदाज नाही. वादळी परिस्थितीच्या बाबतीत आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये अपडेट घेतलेली आहे. आपण साधारण बघतो की चीनच्या समुद्रातून मोठ्या प्रमाणात वाऱ्यांचा प्रवाह, त्याचबरोबर ईशान्य मान्सूनच्या शेवटच्या वाऱ्याचा प्रभाव आता आपण बघतो. साधारण एकतीस डिसेंबरनंतर ईशान्य मान्सूनचा प्रभाव कमी होतो. जानेवारीत जरी त्याचा थोडाफार प्रभाव राहिला तरी त्याला आपण ईशान्य मान्सून समजत नाहीत, कारण अवकाळी पावसाचं ते वातावरण असतं. आपण यापूर्वी दोन व्हिडिओमधून सांगण्याचा प्रयत्न केला आहे की अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला एक शेवटचा कमी दाब तयार होण्याचा अंदाज आहे आणि तो अंदाज अजून कायम आहे. परंतु फार प्रभावी अशा प्र प्रकारचा हा कमी दाब तयार होईल असं काही वाटत नाही. पण अगदी एक जानेवारीला बघतो की हलक्या स्वरूपाचा एक कमी दाब अरबी समुद्रामध्ये असणार आहे, त्यामुळे फार वातावरणावर त्याचा परिणाम होण्याची शक्यता नाही. महाराष्ट्रातील हवामानावर या कमी दाबाचा काही परिणाम होणार आहे का हे आपण कालही बघितलंय. कालच आपण पुन्हा एकदा त्या अंदाजावर नजर टाकणार आहोत, कारण हा कमी दाब खूप अंतर्गत भागात अरबी समुद्रात असल्यामुळे याचा लगेचच परिणाम महाराष्ट्रावर होईल असं वाटत नाही. या कमी दाबाचा एक बाहेरील भाग, ज्याला आपण थोडं द्रोणीय स्थिती म्हणतो, ती थोडी एक तारखेला पश्चिम महाराष्ट्राच्या किंवा दक्षिण भारताच्या काही भागात तयार होणार आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात बऱ्यापैकी ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि काही ठिकाणी पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं एक दोन तारखेला.